मग तुम्ही कमेंट पाठवली होती ना लाईव्ह चालू कर म्हणून. लिहून आला नाही काय बी. चला मी सांगते घ्या. सत्तर वीस पंचावन्न तीस बासष्ट. मी सांगितलं ना, घ्या, मिस कॉल मारा. थांबा एक मिनिट. अच्छा. सत्तर सत्तर वीस झालं, पंचावन्न तीस बासष्ट. तुम्ही बी सांगा, माझा चुकला असेल तर मी तुमचा घेते. ओके, थांबा एक मिनिट, तुम्ही पण सांगा, मी लिहून घेते. सांगा पुढचा, चौऱ्याऐंशी झाल्यावर पुढचा सांगा. सांगा ना. हां, चौऱ्याऐंशी झाल्यावर किती घेऊ? हं, तीस. ओके. हं, बोला, पुढचं बोला. डोकं आहे बरं का, <laughs> लगेच मॅसेज मागे घेता. बोला. लाईव्हला दुसरं कोणी नाही तर लवकर लवकर द्या नंबर. तीस बासष्ट. हां, बरोबर. हो.
सत्तर वीस पंचावन्न तीस बासष्ट. बरं, ओके. बंद करू का लाईव्ह? मिस कॉल करून बघा. जर फोन आला नसला मिस कॉल तर लगेच लाईव्ह चालू करेल. करतो फोन. ठीक आहे. फोन जर माझ्याकडे येणार गेला तर मी लगेच बाय. Okay, bye.